नमस्कार मित्रांनो, Sitaram Grahak Seva Kendraच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या मित्रांचं सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहे माझा पासपोर्ट काढताना कोणकोणत्या चुका झाल्या. पासपोर्ट काढायच्या आधी माझ्या दहावीच्या मार्कशीटवर चूक होती, वडिलांच्या नावात चूक होती, परिणामी माझं दहावीचं सर्टिफिकेट पासपोर्टला देता आलं नाही. जर तुमचाही पासपोर्ट काढायचा असेल तर आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान कार्ड आणि दहावीचं मार्कशीट या तिन्ही डॉक्युमेंटवर नावाच्या स्पेलिंग आणि जन्मतारीख सारखी असली पाहिजे, तर तुमचा पासपोर्ट लवकरात लवकर येईल. माझ्यात क्युरिओसिटी होती, इच्छाशक्ती होती की आता पासपोर्ट काढायचा आहे. माझ्या खानदानामध्ये आयुष्यात पहिल्यांदा मी पासपोर्ट काढला. दुबईची ट्रिप मला मिळाली होती आणि त्या ट्रिपमध्ये मला जायचं होतं, त्यासाठी पासपोर्ट काढण्यासाठी मी स्वतः अप्लाय केलं. सगळे कामं मी स्वतः ऑनलाईन करतो, त्यामुळं पासपोर्ट काढण्यासाठी बसलो. मला काही माहितीच नाही कसा काढायचा, काय काढायचा. फॉर्म भरत गेलो. पहिल्यांदा क्युरिओसिटी, आता पासपोर्ट ऑफिस कसं असणार. अहिल्यानगरीमध्ये म्हणजे अहमदनगरमध्ये मी त्यावेळेस राहत होतो. फॉर्म भरला आणि पासपोर्टच्या दिवशी मी तिथे गेलो. मित्रांनो, काय झालं, दहावीच्या मार्कशीटमध्ये नाव चुकलं असल्यामुळं लगेच माझा पासपोर्टचा फॉर्म रिजेक्ट करण्यात आला आणि त्यांनी सांगितलं की दुसरी अपॉइंटमेंट घ्या. आता होतं असं की मला अपॉइंटमेंटसुद्धा दुसरी घेता येत नव्हती. अहमदनगरमध्ये एका मित्राकडे गेलो आणि त्यांना म्हणलं की मला दुसरी अपॉइंटमेंट घ्यायची, कशी घ्यायची ते सांगा मला. मित्रांनो, माझ्या आयुष्यातला पहिला पासपोर्ट मी मोबाईलवर काढला, तो माझा स्वतःचा काढला. आता मी पूर्ण भारतामध्ये जवळजवळ दोन ते तीन हजार लोकांचे पासपोर्ट काढले आणि भरपूर लोकांना विदेशात जाण्यासाठी मदत केली. आणि त्यानंतर दुसरी अपॉइंटमेंट घेतली आणि ती यशस्वी झाली. अफसोस इस बात का रहा, दहावीचं मार्कशीट माझ्या पासपोर्टला लागलं नाही आणि सुरळीत पहिल्यांदा पासपोर्ट मी अप्लाय केला. आता पोलीस स्टेशनला जायचंय तर चुकून मी काय केलं होतं, दुसरंच पाल पोलीस स्टेशन टाकलं. परिणामी तिथं गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की तुम्ही तुमच्या आधार कार्डनुसार पोलीस स्टेशन टाकायला पाहिजे होतं. मग दुसरं पोलीस स्टेशन त्यांनी मला चेंज करून दिलं. तिथं जाऊन भेटलो मी. पोलिसांनी विचारलं कशाला जायचं आहे काय, मी म्हणलं शिकण्यासाठी जायचं आहे आणि अप्रुव्हल दिलं. आणि त्याच्यानंतर दहा पंधरा दिवसांनी पासपोर्ट आलं. आयुष्यात पहिल्यांदा मला पासपोर्टचं पार्सल आलं होतं. ते पोस्टाच्या त्या पोस्टमॅनने आणून दिलं. आता क्युरिओसिटी होती की पासपोर्ट कसा असतोय. मी फोडलं पाकिट आणि त्यानंतर काळ्या कलरचा एक पासपोर्ट सव्वीस पानाचा माझ्यासमोर आला. त्याच्या नो कागदाचा वास सुद्धा ना पाचशेच्या नोटेचा जसा असतो ना तसा असतो मित्रांनो. एक एक पान बघितलं, निहाळलो, काय तो पासपोर्ट, काय त्याची पानं, काय त्याचा कलर. आणि त्याच्यावर डी एस एल आर कॅमेऱ्याने पासपोर्ट ऑफिसमध्ये माझा फोटो काढला होता, तो मी बघितला. खरंच माझा पासपोर्टचा पहिला अनुभव खूप भयानक होता. मित्रांनो, तुम्हालाही विदेशात जायचं असेल, बाहेर जायचं असेल, पासपोर्ट काढायचा असेल आणि तुम्हाला काहीच माहिती नसेल तर नक्की आमच्या ग्राहक सेवा केंद्राला भेट द्या. Sitaram Grahak Seva Kendra, Barshi road, H D F C बँकेसमोर आम्ही दुकान टाकलं आहे आणि तिथे ह्या सगळ्या सुविधा आम्ही पुरवतोय. सगळ्या सुविधांचा मी स्वतः अनुभव घेतला, त्यानंतर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही गाईड करत आहोत. तुम्हाला जर खरंच पासपोर्ट काढायचा असेल, विदेशात फिरायला जायचं असेल, शिकायला जायचं असेल, आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान कार्ड आणि दहावीचं मार्कशीट या सगळ्या गोष्टी तुम्ही रेडी ठेवा. मग बघा सोपं कसं वाटतंय. आणि खरंच पासपोर्ट ज्यावेळेस माझ्या हातात आला ना, खरंच सगळ्यात महाग डॉक्युमेंट आहे ते. अठरा वर्षाच्या खालच्या विद्यार्थ्यांसाठी एक हजार रुपये चलन आहे आणि अठरा वर्षाच्या नंतरच्या व्यक्तींसाठी पंधराशे रुपये चलन आहे. आणि तो पासपोर्ट काढून तुम्ही विदेशात जाऊ शकतात, भुर उडू शकतात. कधी वाटलं नव्हतं की आयुष्यात माझा पासपोर्ट येईल आणि खरंच पासपोर्ट पाहण्याचं मला भाग्य मिळालं. आणि मी त्यानंतर भरपूर जणांचे पासपोर्ट काढून दिले, पण चुका केल्या नाहीत. जे काय शिकायचं होतं ते प्रॅक्टिकल माझ्या आयुष्यात मी शिकत गेलो. मला अनुभव घ्यायला, नवीन नवीन गोष्टी शिकायला खूप इंटरेस्ट येतो आणि तुमच्यामधली हीच कला तुम्हाला आयुष्यात पुढं घेऊन जात असते, घडवत असते असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय? या यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रतिसाद देतायत, तुमचे लाईक सबस्क्राईब यायला लागलेत, खरंच मनापासून thank you. तुम्ही सपोर्ट करतायत त्यासाठी परत एकदा धन्यवाद. हा व्हिडिओ जर थोडा जरी तुम्हाला आवडत असेल तर सबस्क्राईब करा. तुमच्या कमेंट्स असतील, काही प्रश्न विचारायचे असतील तर नक्की विचारा. Sitaram Grahak Seva Kendraच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला अशाच प्रकारच्या प्रत्येक डॉक्युमेंटचे नवनवीन व्हिडिओज मिळत राहणार आहेत. प्रेक्षकांनो, असा प्रतिसाद दिल्यानंतर खरंच मन भरभरून येतं आणि खरंच आनंद होतो. त्यामुळं हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत मन लावून ऐकला त्यासाठी खरंच एकदा thank you very much. Sitaram Grahak Seva Kendra, Barshi road, H D F C बँकेसमोर एकदा अवश्य भेट द्या. भेटूया, चर्चा करूया, दिलखुलास गप्पा मारूया. आणि ज्यावेळेस तुम्ही मला भेटताल, बोलताल, समजताल त्यावेळेस आमच्या सुविधांबद्दल अजून तुम्हाला माहिती होईल. आणि काही जरी विचारायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. तुमचं हे हक्काचं चॅनल आहे. Thank you very much. Signing off, Sitaram Ghorad.